नमस्कार, मी चित्रा सोनवणे. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनल Shree Renuka Mauliवर. जास्त वेळ न घेता मी तुमचा तुम्हाला मी चहाचा मसाला कसा बनवायचा आणि परफेक्ट असा चहा कसा बनवता येईल ते तुम्हाला सांगणार आहे मी. चला तर त्यासाठी लागणार साहित्य तुम्हाला दाखवते मी. चला तर मग साहित्य जाणून घ्या. त्यासाठी लागणार साहित्य: मोठी वेलची सहा नग, बडीशोप दहा ग्रॅम, ही छोटी वेलची ना ही दहा ग्रॅम, लवंगा पाच, जायफळ एक, दालचिनी दहा ग्रॅम, काळी मिरी आहे ना ती पंधरा नग, पंधरा नग आहे आणि चक्रीफूल म्हणजे बाजा म्हणतात याला, तर हे दोन, सुंठ वीस ग्रॅम घ्यायची. हे एवढंही तुम्हाला दाखवते कसं बनवायचा मसाला ते. चला तर यामध्ये आपण दालचिनी, वेलची, चक्रफूल, बडीशोप, मोठी लव वेलची, छोटी वेलची आणि हे दोन्ही साहित्य ना ठेचून आणि थोडेसे परतून घ्यायचे आरड भरड करून. हे बी एकदम लई जास्त गरम करून आणि याचा सुगंध जाईल असं नाही परतायचं आहे. मंद आचेवरती व्यवस्थित गरम ता कढई तवा म्हणा कढई म्हणा तवा म्हणा याच्यावरती व्यवस्थित असं गरम करून घ्यायचे फक्त. हे आता आपले जिन्नस गरम झालेले आहेत तर ते आता आपण काढून घेऊया आणि मसाला तयार करूया. त्यामध्ये हे टाकायचे. चला तर हे आपण कुटून घेतलेलं साहित्य होतं ना तर ते पण आपण गरम करून घेतो. हे थोडंसं हलकं गरम करायचं आहे मंद आचेवरती. हां, कढई गरम असते, गॅस बंद करून केलं तरी चालतं आणि हळूहळू केलं तरी चालतं. हे बघा असं तयार होतो हा चहाचा मसाला. आणि चहा बनला का मग टाकायचं, तर ती प्रोसेस कशी ती मी दाखवते. चल पातेल्यात आता आपण दूध तापायला ठेवलं आहे. दूध तापलं की त्यात आपण चहा बनवणार आहोत. तापायला ठेवलं आहे, त्यात आपण साखर, हा चार जणांचा चहा आहे, साखर टाकूया, मग चहा पावडर टाकूया.
चहा पावडर टाकूया आणि चहा उकळत आला की मग हा मसाला आपण त्यात टाकायचा. चहा उकळला आता आपण आपण याच्यात एक चमचा मसाला टाकूया आणि व्यवस्थित असा हलवून घेऊया. हे बघा, एक चमचा मसाला टाकला होता हा आणि व्यवस्थित असा सुगंध येतोय चहाचा. आपला हा चहा मसाला चहा खरंच पिऊन पहा. सर्दी खोकला आणि समजा कफ वगैरे झाला तर हा खूप उपयुक्त असा चहा आहे खास. तर नक्की करा ट्राय चहा बनवायला. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बेल आयकॉनवरती जाऊन ऑलचं बटन दाबून सगळ्या नोटिफिकेशन माझ्या व्हिडिओच्या जेणेकरून तुमच्यापर्यंत पोहोचतील, असं हे माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि हो, तुम्हाला एक सांगायचं राहिलं की सगळे व्हिडिओज हे इन्फॉर्मेशनलच असतात. असं नाही की कोण हा व्हिडिओ इन्फॉर्मेशन नाही, तो व्हिडिओ इन्फॉर्मेशनल नाही. तर सर्व हे व्हिडिओमध्ये काही ना काही इन्फॉर्मेशन असते, स्वयंपाकाची असो काही असो, ही इन्फॉर्मेशन असते. तर त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा.